तर वळूया पुढच्या बातमीकडे, ती म्हणजे काँग्रेस हा गाढवांचा पक्ष आहे. सुशीलकुमार शिंदे यांच्या भेटीवरून गाढवपणा करणं हे वाटलंच होतं आणि अशी टीका वंचित बहुजन आघाडीचे solapur चे उमेदवार प्रकाश आंबेडकर यांनी केलेली आहे. भेटीचं राजकारण करणं हे काँग्रेसवाल्यांना चांगलंच जमतं असंही ते म्हणाले. Election हे लोक कोणाला निवडून देतात त्यावर अवलंबून असतं, मात्र असे डावपेच करणाऱ्यांना येणाऱ्या निवडणुकीत लोक त्यांना धडा शिकवतील असं देखील प्रकाश आंबेडकरांनी म्हटलेलं आहे. सरळ काँग्रेस पक्षावर त्यांनी घणाघात केलाय, तो म्हणजे काँग्रेस हा गाढवांचा पक्ष आहे. काल प्रकाश आंबेडकर आणि सुशीलकुमार शिंदे यांची अचानक भेट झाली होती आणि कालच्या भेटीमुळे राजकीय वर्तुळात देखील चर्चांना उधाण आला होता.
काल काँग्रेसच्या नेत्यांना उमेदवारांबरोबर चर्चा किंवा एखादा फोटो व्हायरल झाला.
एक लक्षात घ्या की काँग्रेस पक्षाकडून हा गाढवपणा होणार याची मला असताना अत्यंत जाणीव होती, कारण का ते गाढवाचाच पक्ष आहे, दुसरं कोणाचंच नाही आहे. भेटी इलेक्शनमध्ये भेटी होतात याच्याबद्दल दुमत नाही, पण भेटीचं राजकारण करणं हे काँग्रेसवाल्यांनाच त्या ठिकाणी जमतं आणि त्यांनी असताना ते केलेलं आहे. त्याच्यामुळे Election म्हणजे दुश्मनी असं मी कधीच त्या ठिकाणी मानलेली नाही.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.